Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
याच्यामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये जे आता वाद निर्माण झालेत, ठीक आहे, त्या वादामुळं मी जरांगे पाटलांवर काही कमेंट करत नाही, नाही तर ब्रेकिंग न्यूज करू नका. आरक्षण एक आहे, पण त्याचबरोबर आपल्याला अदर उपयोजना पण बघायला पाहिजे, ज्याच्यामध्ये मराठा समाजाला पण आपण व्यवसायामध्ये आणणं हे गरजेचं आहे.
तुम्ही शाहू महाराजांच्या राजा घराण्यातून येता. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न गाजतोय. एकीकडं तुमची कोंडी होते का? कारण शाहू महाराजांनी सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्यासाठी आरक्षणाचा निर्णय घेतला होता. जरांगेंच्या मागणीकडे कसं बघता? मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सध्या चिघळत चाललाय आणि राजघराण्यातल्या कुणीतरी बोललं तरी एखाद्या समाजातला नेता म्हणतो, जसंच ओबीसी समाजातले नेते म्हणतात थेट मिस्टर संभाजी भोसले, तर अशी तुमची कोंडी होते का राजघराण्यांची आरक्षणाच्या या वादामध्ये? आणि दुसरा प्रश्न, तुम्ही आता sharad pawar आंसोबत गेलेला आहात आणि त्यानंतर प्रवेशाच्या सोहळ्यानंतर अनेक प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही म्हणालात कागलमधली लढाई sharad pawar विरुद्ध hasan mushrif आहे. मात्र गेल्या पाच सहा वर्षातला घटनाक्रम बघितला तर तुमचा निशाणा थेट होता hasan मुश्रीफांवर, बरोबर निशाणा साधला होता आणि आता मात्र ती लढाई थेट घाटगे विरुद्ध मुश्रीफ होण्याऐवजी पवार विरुद्ध मुश्रीफ अशी का होतीये?
टू मेनी क्वेश्चन्स, एक एक घेतो. सी, माझी पोझिशन मराठा आरक्षणाबद्दल मी एक सांगतो की मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही त्याला पॅन महाराष्ट्र बघण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्राचा विषय वेगळा पडतो, मराठवाडा विदर्भाचा विषय वेगळा पडतो. You have to understand that. आणि आरक्षणाच्या बाबतीत एक आहे की माझी भूमिका जेव्हा ते आंदोलन चालू होते वीस एकवीसपासून, तर की आरक्षणाचा विषय समाजामध्ये योग्य आहे, पण याच्यामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये जे आता वाद निर्माण झालेत, ठीक आहे, त्या वादामुळं मी जरांगे पाटलांवर काही कमेंट करत नाही, नाही तर ब्रेकिंग न्यूज करू नका. मी म्हणतोय की त्या वादामुळं ठीक आहे, काही लोकांना त्याच्यामध्ये काही इश्यूज असतील, पण ते वाद करून उपयोग नाही. आरक्षण मराठा समाजाला मिळणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर फक्त आरक्षण मिळून भागणार नाही आहे. आपल्याला मराठा समाजाला जे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आता हे कृतीतून मी केले, I tell you what, Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळाचं जी योजना जी सुरू केली गेली, राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँक जी माझी बँक आहे ती आज राज्यामध्ये एक क्रमांकला आहे. आम्ही एकशे तीस कोटीच्या वरती कर्ज दिलेत. We are number one in Maharashtra. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, ब्याण्णव टक्के मराठा समाजाची मुलं अशी ज्यांनी फर्स्ट टाइम बिझनेस याच्यामध्ये सुरू केला. बेचाळीस टक्के त्याच्यापैकी अशी लोक आहे की त्यांनी आता लोकांना नोकरी द्यायचं काम सुरू केलेलं आहे. तर मी हे का सांगायला लागलो आहे की आरक्षण एक आहे, पण त्याचबरोबर आपल्याला अदर उपयोजना पण बघायला पाहिजे, ज्याच्यामध्ये मराठा समाजाला पण आपण व्यवसायामध्ये आणणं हे गरजेचं आहे.